तुमच्या ओठांवरती खूप जास्त काळपटपणा आलाय का? ओठ काळे पडलेत का? आणि लिप्सवरती काळा थर जमा झालाय असं तुम्हाला वाटतंय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण ओठांवरचा काळपटपणा कमी करण्यासाठी नेमके काय घरगुती उपाय करावेत हे आपण जाणून घेणार आहोत. सो येस, उपाय काय आहेत लगेचच पाहूयात. पहिला जो उपाय आहे त्यामध्ये तुम्हाला लिप स्क्रब तयार करायचा आहे. आता हे जे लिप स्क्रब आहे ना, यावरचे व्हिडिओज तुम्ही बरेच बऱ्याचदा इंटरनेटवरती बघितले असेल आणि हा जो लिप स्क्रब आहे तो बऱ्यापैकी व्हायरल आहे, पण हा लिप्सवरती कामसुद्धा करतो. त्यामुळे पुन्हा एकदा मी तुम्हाला एक रिमाइंडर म्हणून या लिप स्क्रबची जी रेसिपी आहे ती शेअर करते आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पिठी साखर घ्यायची. आता आपण जे इंटरनेटवरती व्हिडिओज बघतो ना त्यावरती ना मोस्टली डायरेक्ट साखर घेतली जाते, पण साखरेचे जे दाणे असतात ना ते जाडसर असतात, बरोबर? आणि आपले जे लिप्स असतात ना ते डेलिकेट असतात, म्हणजेच पातळ असतात आणि थोडे नाजूक असतात. त्यामुळे साखरेचे जे दाणे असतात त्याचा त्रास तुमच्या लिप्सला होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला साखर बारीक करून घ्यायची आहे, म्हणजेच तुम्हाला पिठी साखर वापरायची आहे. आता यामध्ये तुम्हाला थोडंसं मध मिक्स करायचं आहे, छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि त्याने तुम्हाला अगदी हलक्या हाताने स्क्रब करायचं आहे. ते स्क्रब तुम्हाला घ्यायचं आहे आणि लिप्सवरती अगदी हलक्या हाताने चोळायचं आहे सर्क्युलर मोशनमध्ये. अजिबात तुम्हाला लिप्सवरती ते स्क्रब घासायचं नाही आहे. ती जी साखर आहे ना ती ऑटोमॅटिकली मेल्ट होऊन जाते छान लिप्समध्ये तुमच्या. त्यानंतर तुम्हाला पाच मिनटं थांबायचं आहे, ते जे स्क्रब आहे ते पॅकसारखं लिपवरती तसंच ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला लिप्स धुवून टाकायचे आहेत आणि मग त्यानंतर तुम्ही ओठांवरती वॅसलीन लावू शकता किंवा तुम्ही जे लिप बाम वापरता ते लावू शकता किंवा पुढे मी काही नैसर्गिक लिप बाम तुम्हाला सांगणार आहे ते सुद्धा तुम्ही लावू शकता. फक्त हा जो उपाय आहे तो रात्री झोपण्यापूर्वी करत जा आणि आठवड्यातून दोनदा हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला लिप्सवरती तूप लावायचं आहे. येस, तुपामुळे ना लिप्स अगदी व्यवस्थित पद्धतीने मॉइश्चराईज होतात. समजा जर तुम्हाला चॅप्ड लिप्सचा प्रॉब्लेम असेल, म्हणजेच काय तर लिप्स तुमचे जर सारखे फुटत असतील आणि लिप्सवरची जी स्किन आहे ती समजा खूप जास्त कोरडी होऊन जर ती पील होत असेल ना, तर तूप तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण हे एक नैसर्गिक लिप बाम म्हणून काम करणार आहे. सोबतच तुमच्या लिप्सवरचा जो काळेपणा आहे तो सुद्धा यामुळे कमी होईल आणि तुमचे लिप्स एकदम सॉफ्ट आणि स्मूथ होतील. सो मी जसं तुम्हाला आधी स्क्रबची सुद्धा रेसिपी सांगितली, बरोबर? तर तुम्ही काय करू शकता, एक तर रोजच्या रोज तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी लिप्सवरती तूप लावू शकता आणि ज्या दिवशी तुम्ही स्क्रब करताय ना त्या दिवशी स्क्रब केल्यानंतर तुम्ही लिप बामच्या जागी तूपसुद्धा लावू शकता, कारण तुपाचे जे फायदे आहेत ते अगदी एखाद्या लिप बामसारखेच आहेत. तिसरा जो उपाय आहे तो आहे लिप्सवरती बदामाचं तेल लावणं. येस, आता बदामाच्या तेलामुळे सुद्धा लिप्सला व्यवस्थित मॉइश्चरायझेशन मिळतं, सोबतच लिप्सवरचा काळेपणा कमी करण्यासाठी सुद्धा बदामाचं तेल जे आहे ते उत्तम ठरतं. त्यामुळे तुम्ही एखाद्या छानशा बदामाच्या तेलामध्ये नक्की इन्व्हेस्ट करा. रात्री झोपण्यापूर्वी दररोज लिप्सवरती बदामाचं तेल लावा, यामुळे लिप्सवरचा ड्रायनेस निघून जाईल, लिप्स छान स्मूथ आणि मऊ राहतील, सोबतच लिप्सवरचा जो काळेपणा आहे तो हळूहळू कमी होण्यामध्ये मदत होईल. चौथा जो उपाय आहे तो आहे हळद आणि दूध. येस, आता हळद ही स्किन लाईटनिंगसाठी चांगली असते हे तर तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे स्किनवरती जर टॅन झालं असेल तर ते हळदीने लवकरात लवकर निघून जातं, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर हळद जी आहे ना ती लिप्सवरचा काळेपणा दूर करण्यामध्ये सुद्धा खूप उपयुक्त ठरते. तर तुम्ही काय करू शकता, हळद घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये दूध मिक्स करून एकदम पातळ पेस्ट तयार करू शकता. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या लिप्सवरती लावून ठेवायची आहे. म्हणजे बेसिकली आपण एक छान लिप मास्क बनवला आहे. आता हा जो मास्क आहे तो तुम्हाला तुमच्या लिप्सवरती लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पंधरा ते वीस मिनटं तो जो मास्क आहे तो लिप्सवरती तसाच ठेवायचा आहे. आता तुम्ही काय करू शकता, हळदीला भाजूनसुद्धा घेऊ शकता. कारण काय होतं ना, जेव्हा आपण नुसती हळद लावतो ना तर आपले लिप्स तर हळदीमुळे पिवळे पडणार नाहीत, पण जर का इन केस ती हळद जर लिप्सच्या आजूबाजूच्या स्किनवरती लागली तर तिथला जो भाग आहे तिथे स्टेनिंग होऊ शकतं आणि हळदीचे डाग तिथे तसेच राहू शकतात, राईट. सो यासाठी एक उपाय म्हणून तुम्ही काय करू शकता, हळदीला तुम्ही भाजू शकता आणि भाजलेली हळद थोडीशी अशी काळपट आणि अशी अशी ब्राउनिश होते तर ती हळद तुम्ही तुमच्या लिप्सवरती वापरू शकता. याने काय होईल, हळदीचा फायदा तु-, सुद्धा तुमच्या, अ, लिप्सला होईल आणि तुमचे जे लिप्स आहेत किंवा लिप्सच्या आजूबाजूचा जो भाग आहे ना तो पिवळासुद्धा नाही पडणार. पुढचा जो उपाय आहे आणि शेवटचा उपाय आहे बीटाचा रस. येस, तुम्ही बीटाचा रस डिरेक्टली लिप्सवरती लावू शकता. आता हा जो बीटाचा रस आहे ना तो तुम्ही लिप मास्क म्हणून सुद्धा वापरू शकता. सो बीटाचा रस घ्या, तो डायरेक्टली लिप्सवरती लावा, पंधरा ते वीस मिनटं तो जो लिप मास्क आहे तो तसाच ठेवा आणि मग तुमचे जे लिप्स आहेत ते धुवून टाका साध्या पाण्याने. किंवा तुम्ही काय करू शकता, बी-, बीटाची फोड घेऊ शकता आणि डिरेक्टली ती तुमच्या लिप्सवरती हलक्या हाताने चोळू शकता. ऑटोमॅटिकली तो जो रस आहे तो तुमच्या लिप्सला लागेल, त्याचा फायदा तुमच्या लिप्सला होईल. सो ती सा-, अ, ती जी फोड आहे ती लिप्सवरती चोळल्यावरती सुद्धा तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनटं थांबायचं आहे आणि तुमचे लिप्स तुम्हाला साध्या पाण्याने धुवून टाकायचं आहे. तुम्ही असं सुद्धा करू शकता. किंवा तुम्ही काय करू शकता, आपल्याकडे जे वॅसलीन असतं ना त्यामध्ये तुम्ही बीटाचा रस मिक्स करून ठेवू शकता. हा झाला एक लिप बाम तयार. याने काय होईल, तुम्ही लिप बामसारखं रोज रात्री, अ, ते जे मिश्रण आहे ते तुमच्या लिप्सवरती लावू शकता. बीटाचे जे फायदे आहेत ते सुद्धा तुमच्या लिप्सला मिळतील, लिप्सवरचा काळेपणा दूर होण्यामध्ये मदत होईल. सोबतच वॅसलीनचे फायदेसुद्धा लिप्सला मिळतील, जसं की लिप्स सॉफ्ट होणं, मॉइश्चराइज्ड होणं आणि लिप्सवरचा कोरडेपणा निघून जाणं. आता हे तर झाले लिप्सवरचा काळेपणा दूर होण्याचे घरगुती उपाय. आता हे उपाय सगळ्यांवरच काम करतील का? तर तसं अजिबात नाही आहे. सगळ्यांवरती हे उपाय काम करणार नाही. तुम्ही जर समजा स्मोकिंग करत असाल आणि स्मोकिंग केल्यामुळे जर तुमचे लिप्स काळपट झाले असतील तर लगेचच तुम्हाला घरगुती उपायांनी फरक पडणार नाही. जर का इन केस तुम्ही स्मोकिंग स्टॉप केलं किंवा कमी केलं आणि मग तुम्ही घरगुती उपाय करायला लागलेत तर कदाचित तुम्हाला थोडासा फरक पडेल, पण मोस्टली स्मोकिंग केल्यामुळे लिप्सवरती जो काळपटपणा आलेला असतो ना तो सहसा जात नाही. त्यासाठी तुम्हाला डॉक्टरकडूनच ट्रीटमेंट घ्यावी लागते आणि जर ती ट्रीटमेंट घेऊनसुद्धा तुम्ही जर स्मोकिंग कंटिन्यू करणार असाल तरीसुद्धा काही फायदा होत नाही, कारण तुमचे लिप्स परत काळे होणारच आहेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे जर लिप्स अनुवंशिकरित्या काळे असतील, म्हणजे जन्मतःच तुमचे जर लिप्स काळे असतील किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या आईचे किंवा तुमच्या आजीचे किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्सचे लिप्स काळपट असतील आणि तो जो कलर आहे तुमच्या लिप्सचा तो जर अनुवंशिक असेल तरीसुद्धा तो कलर चेंज करता येत नाही. ज्या गोष्टी आपल्याला जन्मतः मिळालेल्या असतात ना त्यांच्यामध्ये बदल करता येत नाही. आता हा उपाय नेमका काम कोणावरती करेल? तर हा उपाय अशा लोकांवरती काम करेल ज्यांचा काळेपणा वेगळ्या कोणत्या तरी कारणामुळे आलेला आहे. जसं की समजा जास्त प्रमाणात लिपस्टिकचा वापर करणं किंवा सन एक्सपोजर, कारण बऱ्याचदा उन्हात गेल्यामुळे सुद्धा लिप्ससुद्धा काळे पडतात सूर्याच्या यू व्ही किरणांमुळे. त्यामुळे अशा कोणत्या गोष्टींमुळे जर तुमच्या लिप्सवरती काळपटपणा आला असेल, लिप्सची काळजी न घेतल्यामुळे जर लिप्सवरती काळा थर जमा झालेला असेल तर मात्र हे घरगुती उपाय तुमच्यावरती काम करतील. पण जे मी आधी तुम्हाला दोन कारणं सांगितले ना त्यामुळे जर तुमचे लिप्स काळपट झाले असतील तर कोणताही घरगुती उपाय तुमच्यावरती काम करणार नाही. अशा पद्धतीने लिप्स जर काळे पडले असतील आणि तो काळपटपणा जर तुम्हाला दूर करायचा असेल तर नेमके कोणते घरगुती उपाय करावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.